आता आढावा उत्तर Maharashtra चा. इथे भाजपने स्थानिक निवडणुकांची जोरदार तयारी सुरू केलेली आहे. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये आज पक्षाची महत्त्वाची बैठक पार पडली आणि यावेळी उत्तर Maharashtra तले पक्षांचे मंत्री, खासदार, आमदार आणि पक्षाचे पदाधिकारी सुद्धा हजर होते. बैठकीमध्ये विभागनिहाय आढावा घेण्यात आला. तसंच कुठे युती होऊ शकते आणि कुठे स्वबळावरती अधिक यश मिळेल याचीही चाचपणी करण्यात आली असं कळतंय. जानेवारीमध्ये महापालिका तसंच जिल्हा परिषदांच्या निवडणुका होण्याची शक्यता पाहता भाजप ॲक्शन मोडवरती आलेलं दिसतंय. दरम्यान फडणवीस Nashik शहरामध्ये येण्यापूर्वीच भाजपने एक मोठा संदेशही दिला. खरं तर विरोधक भाजपचा अनेकदा वॉशिंग मशीन असा उल्लेख करतात. गुन्हेगारांना पक्षात प्रवेश देऊन पवित्र केलं जातं असा त्यांचा आरोप भाजपवरती वारंवार होतो. त्यातच आज भाजपवासी झालेल्या Mama rajwadeंना पोलिसांनी सकाळी अटक केली. सरकारवाडा गोळीबार प्रकरणी पोलिसांनी ही कारवाई केली. मग बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांनीही गुन्हेगारांना दिला जाणारा राजाश्रय यापुढे खपवून घेणार नाही असा स्पष्ट इशारा दिला.
मला असं वाटतं की ही जी काही गुन्हेगारी आहे आणि विशेषतः गुन्हेगारीमध्ये गुन्हेगारी करत असताना काही लोक त्याला जो राजाश्रय देण्याचा प्रयत्न करतात, वेगवेगळ्या पक्षात त्या ठिकाणी राजाश्रय देण्याचा प्रयत्न करतात, तर अशा सगळ्या गोष्टींना मोडून काढायचा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की कोणाचा काही पास्ट असो, पण आता जर कोणी गुन्हेगारीमध्ये जात असेल किंवा गुन्हेगारीत आढळेल तर त्याला आम्ही सोडणार नाही.